Rahaupdatenews.
Chalisgaon police marathon 28 जानेवारी 2024 रोजी सकाळी 5 वाजता कोतकर कॉलेज येथून सुरू होईल. एक धाव व्यसनमुक्तीसाठी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत आम्ही येतोय, तुम्ही पण या. चाळीसगाव येथील सुप्रसिद्ध डॉक्टर जयवंत देवरे आणि डॉक्टर उज्ज्वला देवरे यांनी दिलेला संदेश बघत रहा अपडेट न्यूजवर. संपादक मुराद पटेल.
नमस्कार, मी डॉक्टर जयवंत देवरे. व्यसनमुक्तीसाठी असणाऱ्या या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. आम्ही सुद्धा सहभागी होत आहोत. युवकांना व्यसनमुक्त करा, समाजाला व्यसनमुक्त करा व समाज आणि कुटुंब ह्या सर्वांचं संरक्षण करा.
नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला देवरे. पोलीस विभागातर्फे एक धाव व्यसनमुक्तीसाठी हा कार्यक्रम मॅरेथॉन 28 जानेवारी 2024 रोजी घेण्यात येणार आहे. त्यात मी व माझ्या सर्व सख्या सामील होणार आहोत. तुम्हीही सामील व्हा आणि पोलीस विभागाला सहकार्य करा आणि आजच्या युवाला व्यसनमुक्त करा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.